तर मंडळी, गुरुमाऊली या युट्यूब चॅनेलवर आपले खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, स्वामींनी आपल्या भक्तगणांना, सेवेकरांना जीवन आनंददायी करण्यासाठी अनेक संदेश दिलेले आहेत. आपण त्या संदेशाकडे कधी पाहतही नाही. आपण त्यांचं केवळ अभयवचन ऐकतो, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. होय, ते तर आहेच, मात्र त्या पलीकडे स्वामींनी जे संदेश दिले आहेत ते आपल्याला आपल्या जीवनामध्ये अत्यंत लाभदायक आणि कल्याणकारक आहेत. त्यामध्ये स्वामी म्हणाले आहेत की अरे भोग भोगुनी संपवावे. आपल्याला वाटेल की भोग भोगुनी संपवावे हे स्वामींनी कशाला सांगायला हवे, कारण आपल्याकडे जेव्हा भोग येतात तेव्हा आपण ते भोगतच असतो की, आणि भोग येतात म्हणून आम्ही स्वामीनाम घेत असतो असे आपल्याला वाटते. पण स्वामीनाम घ्यायचंच, मात्र ते भोग भोगताना एक अत्यंत महत्वाची गोष्ट आपण लक्षात घ्यायला हवी, कारण स्वामी महाराज जे बोलतात त्याचा वाचार्थ घ्यायचा नसतो तर लक्षार्थ घ्यायचा असतो. भोग भोगुनी संपवावे याचा अर्थ असा आहे की एकदा भोग माझ्या वाट्याला आला तर मी तो भोग स्वीकारायचा आहे. जी परिस्थिती येईल त्या परिस्थितीला मी स्वीकारायचे. ज्या क्षणाला मी त्या परिस्थितीला स्वीकारतो त्या प्रतिकूल परिस्थितीमधील तीव्रता कमी होते, हे लक्षात ठेवायला हवं. थोडक्यात सांगायचं म्हणजेच आपल्या दरवाजात एखादा माणूस जर भांडण करायला आला आणि आपला दरवाजा आपण उघडला आणि अत्यंत हास्ययुक्त अशा वदनाने आपण त्याला म्हटलं श्री स्वामी समर्थ नमस्कार या, तर तो भांडायला आलेला माणसाचा त्या भांडणामधील आवेग कमी होतो आणि तो भांडणाच्या ऐवजी कदाचित आपल्याशी मैत्रीही करू शकतो. आणि म्हणून प्रतिकूल परिस्थिती आल्यावर आपण ती परिस्थिती प्रथम स्वीकारावी आणि त्यापासून प्राप्त झालेले भोग भोगावे. आपल्याला असेही वाटेल की भोग भोगायचे म्हणजेच आपण काय करायचेच नाही का, तर मंडळी आपण करायचे, मात्र त्या भोगातून आपली सुटका करून घेण्यासाठी आपण कुठलेही चुकीचे काम करायचे नाही. अन्यथा काय होते, तो भोग आपण भोगून संपवतो, मात्र त्या भोगापासून आपली सुटका करण्यासाठी आपण जर एखादं चुकीचं काम केलं तर त्या चुकीच्या कामापासून आपल्यासाठी पुन्हा नवीन वाईट भोग तयार होतो. म्हणून काय करावं, तर वाईट भोग जर आपल्या वाट्याला आला तर तो आपण श्री स्वामी समर्थ नाम घेऊन भोगावा, होय तर त्याचा प्रतिकार करण्याचा प्रयत्न करावा. मात्र त्याच्यातून म्हणजेच भोगातून स्वतःची सुटका करून घेण्यासाठी कोणतेही दुष्कृत्य करायचं नाही, कारण ते आपल्यासाठी पुन्हा वाईट भोग तयार करतो. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. नवनवीन आध्यात्मिक व्हिडिओंची माहिती मिळवण्यासाठी गुरुमाऊली या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच या चॅनेलवरील नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. श्री स्वामी समर्थ.